नमस्कार, ER news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथे आहोत. गेले 2-3 दिवस न्यूजच्या चॅनलवरती आपण बघतोय की मारकडवाडीचा हा जो मतदानाचा विषय आहे तो राज्यभर गाजताना दिसत आहे. एकीकडे राज्याचं राजकारण तापत असताना, काळजीवाहू मुख्यमंत्री यांना 105चा ताप असताना मारकडवाडीकरांना तो ताप आलाय का, त्यांच्या काय भावना आहेत? या ठिकाणी बरेचसे नागरिक उद्याच्याला 3 तारखेला त्यांनी जनमत चाचणी घ्यायचं ठरवलेलं आहे. बरेचसे या ठिकाणी नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ काय त्यांच्या भावना आहेत, ही लोकमत चाचणी ते का घेणार आहेत, काय त्यांच्या अडचण आहेत. चला बघू. नमस्ते, आपला परिचय द्या पहिल्यांदा.
मी नानासाहेब मारकड, मौजे मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. 2024 विधानसभा सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. आमच्या गावामध्ये एकूण 3 मतदान केंद्र आहेत. तिन्ही मतदान केंद्रामध्ये अद्याप कोणत्याही प्रकारची तक्रार या अगोदर आली नाही. त्यामुळे संवेदनशील किंवा अतिसंवेदनशील अशा प्रकारचं कुठलंही बूथ निवडणूक आयोगाकडे त्याची नोंदणी नाही. म्हणजे आजपर्यंत अतिशय पारदर्शक पद्धतीनं निवडणूक होत होती आणि त्या पद्धतीनं 20 तारखेला कालच्या निवडणूक झाली. सर्वांनी मतदान केलं. लोकशाहीच्या नियमानुसार किंवा निवडणूक आयोगाच्या संकेतानुसार त्या दिवशी आपलं मत कोणीही प्रगट करत नसतो, परंतु आपण दिलेलं मतदान हे 23 तारखेला मतमोजणीद्वारे ज्यावेळेस सर्व राज्याचा निकाल लागला त्यावेळेस मारकडवाडी गावात सुद्धा मतदान सर्व लोकांच्या कानी पडलं आणि त्यावेळेस तो जो आकडा आला तो प्रत्येक माणसाला शॉक करणारा होता आणि तो शॉक करत असल्यामुळं लगेच त्या दिवशी संध्याकाळी सर्व लोक एकत्र जमा झाले मारकडवाडी गावातील आणि त्यांनी प्रत्येकजण म्हणायला लागला, आम्ही सर्वजणांनी आपण ज्या दिशेने दिलंय, आपला जो नेता आहे आजपर्यंत गाव ज्या विचारानं चाललं होतं त्याच दिशेनं मतदान दिले आणि मग असं काय घडलं आपल्या पेटीमध्ये की मतदान आपलं कमी झालं, काय कारण आहे? आणि मग ह्यांची संख्या आम्ही बसल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात वाढली. आम्हाला कोणीही सांगितलं नाही, फक्त आमची ग्रामस्थ प्रत्यक्ष चर्चा केली आणि चर्चेअंती असं लक्षात आलं की काहीतरी यामध्ये खूप मोठा गोलमाल आहे. आणि मग आम्ही त्यानंतर आमचे हे चर्चा करण्यात काय करावं लागेल यासाठी कायदेशीर प्रोसेस बघण्यासाठी आम्हाला 2 ते 3 दिवस गेले. आम्ही निवडणूक आयोग जो आहे त्यांनी आमच्या माळशिरससाठी जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे लेखी पत्र दिलं. त्या पत्राद्वारे त्यांनी आम्हाला उत्तर सुद्धा दिले की अशा प्रकारच्या आम्हाला फेर निवडणूक करता येत नाही. आम्ही ही जी मागणी केली होती की तुमचं स्वतःचं सर्व प्रशासन आम्हाला द्या आणि आम्हाला हे पाहू द्या, त्यांच्या निवडणूक आयोगाच्या तरतुदीनुसार त्यांनी तो अर्ज आमचा फेटाळलेला आहे.
त्यांनी आम्हाला तो नकार दिलेला आहे, हे आम्हाला सर्वांना मान्य आहे. परंतु तरी सुद्धा आमच्या ग्रामस्थांच्या मनामधील भावना ही आणखीच वाढ घेते, याचा अर्थ आणखी काहीतरी गोलमाल आहे. आणि मग शेवटी सर्व गावातील लोक एकत्र जमा झाले आणि सर्व गावातल्या लोकांनी असं ठरवलं की आता आपण असं करूया की निवडणूक आयोगाचा विचार किंवा आपलं मतदान पुन्हा फेर व्हावं, ते त्यात काउंट करावं असा आता आमचा आग्रह नाही. परंतु आपण ज्या लोकांनी मतदान केलेलं आहे ते मतपत्रिकेद्वारे आपण गाव पातळीवरती मतदान घेऊया. म्हणजे आता आमचा निवडणूक आयोग किंवा प्रशासन ह्यांचा पूर्णपणे संबंध संपला. आम्ही सर्व उमेदवारांना जाहीररित्या बोर्ड लावून किंवा त्यांना सर्वांना आवाहन करून त्यांना सांगितलेलं आहे, सर्वांपर्यंत हा निरोप गेलेला आहे. मग आता उद्याच्याला या ठिकाणी निवडणूक होत आहे. तुम्ही पाहताय मंडप, सर्व तयारी, सर्व ग्रामस्थ 2 ते 3 दिवस झालं ह्या सर्व गोष्टी करतायत. आज काल रात्री आम्ही प्रचार सुद्धा सर्वांनी थांबवला. प्रचार काल काल संपला, आजचा दिवस हा प्रचार नसतो आणि उद्याच्याला आम्ही इथं मतदान घेणार आहे. यात प्रशासनाची मागणी नाही, प्रशासनाला आम्ही कुठल्याही प्रकारची मागणी केली नाही. आम्ही फक्त मागणी कोणाला केलेली आहे की सर्व पत्रकारांनी यावं, पहा तुमच्या उघड्या डोळ्याने काय घडतंय ते. आणि असं असताना सुद्धा आज आमच्या गावामध्ये काल रात्रीपासून पोलीस प्रशासन किंवा यांनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत लोक आणि हे मतदान तुम्हाला घेताना असं आम्हाला फक्त तोंडी आतापर्यंत कळवलेलं आहे. म्हणजे ह्याचा अर्थ हा लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम दिसून येतंय ना, की तुमची आम्ही मदतच मागत नाही, तुम्हाला आम्ही मदत मागितली नाही. बरं, यात घडलेली घटना, मतदान फुटलं जाणार नाही, कुणी कोणाला मतदान दिलं हे सुद्धा आम्ही गोपनीय ठेवणार आहे. सर्वांनी लोकशाहीच्या पद्धतीने येणार आणि आम्ही एक फक्त हे काय करतोय, फक्त लोकांनी कसं मतदान दिलेलं आहे हे जाणून घेतोय. चाचणी मताची प्रक्रिया वेगळी असती. चाचणी मताची प्रक्रिया काय असते की ज्यावेळेस तुम्ही मत दाबता आणि ते चिन्ह जर तुम्हाला येत नसेल तर त्यावेळेसच त्यांनी लगेच चाचणी मत मागायचं असतं. परंतु ते लोकांना, हे ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागातल्या त्या लोकांना एवढं सगळं समजत नाही आणि त्यावेळेची ती संधी आमची गेल्या. आम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधात लढत नाही, कोणत्याही प्रशासनाच्या विरोधात लढत नाही. आमची लढाई फक्त नैतिकतेच्या विरोधात आहे.
या ठिकाणी यांनी अधोरेखित केलेलं आहे, आमची लढाई निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरोधात नसून, प्रशासनाच्या विरोधात नसून, आम्हाला आमचं जे दिलेलं मत आहे ते आम्ही जो उमेदवार ठरवला त्याला गेलंय का, हे गाव पातळीवर हे आम्ही ठरवलेलं आहे. या ठिकाणी बोला.
आणखी एक दुसरे मला दोन प्रश्न या ठिकाणी विचारायचे आहेत की प्रशासनाला निवडणूक आयोगाने काय पत्र दिलेले आहेत असं आम्हाला समजलं पाहिजे. दुसरी गोष्ट, उमेदवार जे आहेत या उमेदवारांनी कोणत्या उमेदवारांनी लेखी पत्र दिलंय का प्रशासनाकडे ही मतदान नको आहे, असा कोण उमेदवार आहे की या विधानसभेला जे निवडणुकीने मतदान दिलेलं आहे ते मला मान्यच नाही असं उमेदवाराकडून कोणाकडून जर पत्र आलं असेल त्याचाही आमच्या गावकऱ्यांना खुलासा व्हावा अशी एक तुमच्या चॅनलच्या मार्फत माझी एक विनंती आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपला परिचय द्या. बोला सरपंच.
नमस्कार, मी सरपंच पुत्र रणजित जिजाबा मारकड.
बरं, आता उद्या तुमच्या गावानं जे मतदान घ्यायचं ठरवलेलं आहे, आता इथं पोलीस प्रशासनाचा खूप मोठा फाटा इथं तैनात झालेला आहे. उद्या तुम्ही मतदान घेणार आहात, मग काय तुम्ही मतदान घेण्यावर ठामच आहात का?
हो, आम्ही मतदान घेणारच आहे. आम्ही गाव स्वरूपी सगळ्यांनी ग्रामस्थांनी सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलेलं आहे की मतदान घ्यायचं. याच्यामध्ये प्रशासनाला कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही अशा पद्धतीचं आम्ही शांत पद्धतीने आम्ही मतदान घेणार आहे.
प्रशासनाला कोणत्याही प्रकारचा त्रास आमच्याकडून होणार नाही आणि शांततेत आम्ही मतदान पार पाडणार आहे. या ठिकाणी आपली प्रतिक्रिया काय?
जयराम नरळे, मारकडवाडी.
काय उद्या इथं लोकांच्या वतीनं मतदान होणार आहे, काय वाटतंय तुम्ही प्रशासनानं जर दडपशाही आणली तर तुम्ही त्याला सामोरं जाणार आहे का? मतदान होणारच आहेत का?
मतदान आम्ही करणार, 100% करणार.
बरं, ही मतदान घ्यायची का वेळ आली तुम्हावर?
की आम्हाला असं वाटलं की आता आमचा सरपंच 1600 मतांनी निवडून आला, हा चेअरमनला इतक्या वेळेस आम्ही हजार हजार मतांनी लीड दिलं आणि अचानक इतकं मतदान घटलं कसं? हे मतदान कुठं गेलं? हे जे आम्ही पडताळणी करणार.
मतदान मतदान घटलं कुठं आणि आमचं मतदान गेलं कुठं, असा यांचा प्रश्न आहे.
100% मतदान करणारच.
या ठिकाणी आपला काय परिचय?
लक्ष्मण मारकड.
काय उद्या तुमच्या गावात मतदान होणार आहे, लोकांनी सगळी प्रक्रिया राबवलेली आहे, लोकांच्या खर्चातून इथं मतदान होणार आहे, काय कशा पद्धतीनं तुम्हाला वाटतंय का हे बाबा यशस्वीरित्या मतदानाची प्रक्रिया उद्या पार पडणार आहे प्रशासनाशिवाय?
हा, प्रशासनाशिवाय आम्ही पार पाडणार.
ठरवलेलं आहे तुम्ही मतदान करायचे. या ठिकाणी आपली थोडक्यात सांगा काय म्हणजे उद्याच्याला तुम्ही लोकांनी ठरवलेलं आहे की मारकडवाडीमध्ये मतदान घ्यायचं, काय प्रशासनाचा दबाव वगैरे काय आहे का?
मी विजय वाघमोडे. आम्ही जाहीर आवाहन केल्याप्रमाणे गेल्या 4 दिवसाला महाराष्ट्र बघतोय की आम्ही मतदान घेणार आहे आणि त्यानंतर आता शासनाला आम्ही जी मागणी केली होती लेखी अर्जाद्वारे की बाबा आम्हाला शासकीय मनुष्यबळ द्या, शासकीय यंत्रणा द्या, त्याप्रमाणे आम्हाला त्यांनी काय नकार दिला वाटतं, लेखी सरपंचाकडे नकार दिलेला आहे त्यांनी. आणि त्यानंतर आज ही पोलीस फौज फाटा प्रशासनाची यंत्रणा इथं सज्ज झालेली आहे. त्यांची सज्ज जरी यंत्रणा असली तरी आमची निवडणूक घेण्याची जी प्रक्रिया चालू होती रोजच्या रोज ती प्रक्रिया चालू आहे आणि आम्ही त्या पद्धतीने उद्या मतदान घेणार आहे. आम्हाला शासनानं प्रशासनानं सहकार्य करावं, आम्ही त्यांना सहकार्य करू.
मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे उद्या 3 तारखेला कोणत्याही परिस्थितीत इथं लोकांसाठी मतदान होणार आहे. या ठिकाणी पुढे पण आपला परिचय द्या थोडक्यात.
मी संजय पाटील, मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
गेले 2-3 दिवस झालं प्रसार माध्यमामध्ये मारकडवाडी हे गाव पूर्ण राज्यभर चर्चेत येत असताना उद्या 3 तारखेला गावानं ठरवलेलं आहे आमच्या स्वतःच्या खर्चातून मतदान घ्यायचं. काय हे मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे का? प्रशासन तुम्हाला मतदानाची प्रक्रिया पूर्ण करू देणार आहे का?
मुळीच आमचा शासनाला कुठल्या प्रकारचा त्रास नाही, त्याच्यामुळे शासनानं आम्हाला ह्याच्यात मतदान घ्यायला काय अडचणच आणू नये असं आमच्या सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे का हे गावाला का का वेळ आली? असं राज्यामध्ये कधीच घडलं नाही. परवा इलेक्शनचा 20 तारखेचा निकाल झाला, ते अनेक लोकांनी मान्य केला, पण तुमच्या गावाला असं का वाटतं नक्की? म्हणजे शंका कशाबद्दल आहे काय?
शंका आमची मशीनवरच शंका आहे. आमच्या गावातून प्रत्येक वेळेस चेअरमन साहेबांना, उत्तमराव जानकरांना मतदान भरपूरच होतं आणि आता मोहिते पाटील आणि जानकर गट दोन्ही एकत्र येऊन सुद्धा आमच्या गावातलं एवढं मतदान कमी कशामुळे झालं आणि मतदान कुठे गेलं? म्हणजे हे 100% मशीनचा घोटाळा आहे.
या ठिकाणी शंका व्यक्त केलेली आहे की अनेक निवडणुकीमध्ये यांचे नेते जे काही आताचे विद्यमान आमदार आहेत उत्तमराव जानकर यांना मतदानाचं लीड मिळालेलं आहे, परंतु यावेळेस लीड मिळालं नाही. मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर एकत्र येऊन सुद्धा गावातून लीड कमी होतंय. या ठिकाणी आपला परिचय काय?
मी शरद कोडलकर, मारकडवाडी.
उद्या चाचणी मतदान तुमच्या गावात होणार आहे. कशा पद्धतीनं त्याची काय व्यूहरचना आखलेली आहे? कुणा कुणाचा सहभाग यात असणार आहे? कुणाच्या कुठल्या प्रक्रियेद्वारे तुम्ही निवडणूक उद्याची पार पाडणार आहे?
आता हे गावकऱ्यांचं सगळ्याचं ठरलेलं आहे. त्या गावकऱ्यांच्या सगळ्यांच्या सर्वानुमते ठरूनच हे मतदान घ्यायचं नियोजन झालेलं आहे. आता एवढे मोठे प्रशासनाने पोलीस यंत्रणा ही ते इथं पाठवलेले आहे. ह्याचं कारणच माहीत नाही की हे लोक का इथं आले ते, किंवा ह्यांना आमच्या गावाचा काय त्रास आहे, किंवा का म्हणून ह्यांनी एवढे इथं एवढं मोठं छावणीचं स्वरूप जे आणलंय त्याला काय कारण आहे हेच समजलं नाही अजून.
प्रशासनावर यांनी संशय व्यक्त केलेला आहे की बाबा प्रशासनानं आमची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही आणि प्रशासनानं एवढ्या मोठ्या पोलिसांचा फौजफाटा येण्याचं कारण काय, आमची कुठलीही तक्रार नाही असं यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपण बाबा या पुढं काय उद्या तुमच्या गावात फेर मतदान घ्यायचं गावानं ठरवलंय गावाच्या खर्चातनं, काय कशाबद्दल मतदान घेणार आहे तुम्ही?
ते मतदान घटल्यामुळं घ्यायचं ठरलेलं आहे बरं का. दरवेळेला उत्तम जानकराला मतदान भरपूर होतं आणि ह्या वेळेला जरा आमचा संशयच आहे ईव्हीएमवर, म्हणून आम्ही मतदान घेतोय.
मशीनवर संशय आहे का?
हो.
बर, मग उद्या ठरवलंयच का मतदान होणार का?
होणारच, होणारच, होणारच. का आता शासनानं नाही होऊन दिलं आमचं तर काय याला चालतो तिथं? काय शासन जर आम्हाला आडवं पडलं तर आमचा जर शासनाला काय त्रास आला तर आम्हाला शासनाला कळवावं तुमचा असा त्रास होतोय. आम्ही न काय त्रास करता जर शासनानं आमच्यावर जर हे केलं तर आम्ही काय करणार आहे मग म्हणून?
शासनाला आमचा कोणताही त्रास नाही, त्यामुळे आम्हाला ही मतदानाची प्रक्रिया पार पाडू द्यावं असं मारकडवाडी ग्रामस्थांचं म्हणणं आहे.